मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार आहे आणि आपण दिव्यांग बांधव शिवांना भेटायला वरती चालल्यात तर शिवानी लिफ्ट बंद केली आणि दिव्यांगांचं असे हाल चालू आहे. आम्हाला या कार्यालयामध्ये साहेबांना भेटण्याचा अधिकार आहे. पोलीस आम्हाला रोखू शकत नाही. आम्ही कामानिमित्त आलोय. 100-125 किलोमीटरहून खेडेपाड्यातून दिव्यांग आल्या. आम्ही कामानिमित्त आलेलो आहे.
प्रहार संघटनेच्या वतीनं पुणे जिल्हा परिषद कार्यालयामध्ये पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष धर्मेंद्र सातव यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन करण्यात आलं. 3 तास झाले तरीही आंदोलनाची दखल घेतली नसल्यानं संतप्त झालेल्या दिव्यांगांनी जिल्हा परिषदेचा ताबा घेण्यासाठी मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या कक्षाबाहेर ठिय्या मांडला. प्रहार संघटनेतील दिव्यांगांचा आक्रमकपणा पाहून माजी जिल्हा परिषद अध्यक्ष प्रदीपदादा कंद यांनी दिव्यांग आंदोलनकर्ते व प्रशासन यांच्यात समेट घडवून बैठक लावली. मुख्य कार्यकारी अधिकारी संतोष पाटील यांनी जिल्हा परिषद सभागृहामध्ये आंदोलन कार्यकर्त्यांची बैठक घेऊन समजूत काढली. सर्व मागण्याबाबत सकारात्मक विचार केला जाईल असे आश्वासन दिले. यावेळी सोबत जिल्हा समाज कल्याण अधिकारी प्रवीण कोरगंटीवार, ॲडिशनल सीओ वाघमारे, ग्रामपंचायत विभागाचे नलावडे, बांधकाम विभागाचे पवार उपस्थित होते. या प्रसंगी पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष धर्मेंद्र सातव, पुणे जिल्हा अध्यक्ष शरद जाधव, पुणे जिल्हा महिला अध्यक्ष अनिता कदम, कार्याध्यक्ष सुप्रिया लोखंडे, जिल्हा कार्याध्यक्ष सुभाष दिवेकर, जिल्हा उपाध्यक्ष किसन भांगे, सुरेश जगताप, गोविंद कुतळ, विजय तांबे, तालुका अध्यक्ष अनंतराव गायकवाड, बापू कुडले, नामदेव वालगुडे, सुरेश पाटील, अनिल फरगडे, फिरोज पठाण, जीवन टोपे, मच्छिंद्र शिंदे, सुनील दरेकर, बाळासाहेब काळभोर, समीर टावरे, मृत्युंजय सावंत, दिव्या ढमे, सुक्षला ठाणे, शोभाज्योती हिवरे, दादा ढमे, कारभारी चौधरी, कुंडलिक वायकुळे, वंदना शिंतोडे, मनीषा गायकवाड, भास्कर गवारे, नारायण नवले, रामदास चव्हाण, ज्ञानदेव कांबळे, कचरू आखुडे, शोभा दुधाडे, माया फलके, गवारे कुंभार, आप्पा वंदना शिरतोडे, इत्यादी दिव्यांग बांधव या प्रसंगी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या प्रसंगी मुख्य कार्यकारी अधिकारी संतोष पाटील साहेब यांनी आश्वासन दिल्यानंतर आणि इतर मागण्याबाबत सकारात्मक निर्णय दिल्यानंतर आंदोलन मागे घेण्यात आलं.
की पुणे जिल्ह्यातील ज्या ग्रामीण भागामध्ये ना दिव्यांगांचा घरकुलाचा खूप मोठा प्रश्न आहे. ज्या भरपूर दिव्यांगांनी आहे ना घरकुल मिळावं ह्यासाठी जिल्हा परिषद अर्ज केलेला आहे, परंतु त्यांची दखल घेतली जात नाही आहे. तसेच जिल्हा परिषदेचा 5% दिव्यांग निधी, हा निधी योग्य पद्धतीने दिव्यांगावर खर्च केला जात नाही. दिव्यांगांना जो निर्वाह भत्ता आहे तो वेळेवर भेटत नाही आहे. त्यामुळं ह्या तीन मागण्या आणि तसंच दिव्यांग विभाग आहे, इथं जे दिव्यांग शाळेतील कर्मचारी कार्यरत आहेत, म्हणजे सरकार त्यांना पगार दिव्यांगांना शिकवण्यासाठी किंवा त्यांना मानसिक सल्ले देण्यासाठी इतर कामासाठी पगार दिला जातो, परंतु ते सर्व दिव्यांग शाळेतील कर्मचारी जिल्हा परिषद दिव्यांग विभागामध्ये काम करत असतात, म्हणून त्यांना परत त्यांच्या शाळेवर पाठवावं आणि त्या विद्यार्थ्यांचं नुकसान होऊ नये दिव्यांग विद्यार्थ्यांचं, ही एक मागणी होती. तसंच दिव्यांग प्रमाणपत्र काढून मोठ्या प्रमाणात जिल्हा परिषदच्या वेगवेगळ्या विभागात, शिक्षक विभाग असो नाही तर ग्रामसेवक विभाग असो, यामध्ये लाभ घेतला जात आहे. अशा बोगस कर्मचाऱ्यांच्या प्रमाणपत्राची चौकशी करून त्यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करण्यात यावा अशी एक मागणी होती. त्याचबरोबर हा 1000 रुपये निर्वाह भत्ता द्यावा अशी मागणी होती, परंतु त्यांचं असं म्हणणं होतं की जे जिल्हा परिषदचं बजेट आहे त्या बजेटामध्ये योग्य पद्धतीने निधी उपलब्ध नसल्यामुळं सरसकट 500 रुपये जे जेवढे ते दिव्यांग मागणी करतील त्यांना दिला जाईल, परंतु ते देत होते 500 रुपये, परंतु जुन्नर तालुका आणि इंदापूर तालुक्यामध्ये बहुतांश दिव्यांगांना त्यांचा ते 500 रुपये निर्वाह भत्ता 6-6 महिन्याचा त्यांच्या खात्यावर जमा झाला नव्हता. समाज कल्याण अधिकाऱ्यांनी त्याची दखल घेऊन त्वरित तो त्यांच्या खात्यावर जमा करील असं आश्वासन दिलं. म्हणजे ह्या ज्या 5-6 मागण्या होत्या, घरकुलाच्या म्हणा, निर्वाह भत्ताच्या म्हणा किंवा बोगस प्रमाणपत्र काढून आणि दिव्यांग विभागात कार्यरत असलेले दिव्यांग शाळेतली कर्मचारी आणि जे ग्रामसेवक चुकीच्या पद्धतीने वागणूक देतात दिव्यांग बांधवांना, त्यांची मानहानी करतात, अशा ग्रामसेवकावर कारवाई केली जाईल असंही त्यांनी हे सांगितलेले आहे. आणि ह्या सर्वात महत्त्वाचं म्हणजे कोरेगाव, भीमा, कारेगाव अशा ज्या मोठ्या ग्रामपंचायती आहेत की त्यांचं त्या निधी पूर्ण निधी दिव्यांगावर 4-4 5-5 वर्षापासून त्यांनी खर्च केलेला आहे, त्यांना तो निधी त्यांच्या खात्यावर त्वरित त्यांच्या वैयक्तिक लाभ खर्च काय केला जाईल अशा पद्धतीचं आश्वासन मुख्य कार्यकारी अधिकारी CO साहेब तसेच ग्रामपंचायत विभागाचे प्रमुख नालावडे साहेब आणि आपले जिल्हा समाज कल्याण अधिकारी प्रवीण कोरगंटीवार यांनी लेखी स्वरूपात आता ते आम्हाला देत असल्यामुळं आम्ही आमचं जे आजचं उग्र आंदोलन ते दिव्यांग बांधवांनी केलं ते आज आम्ही मागे घेत आहे.
आमच्या आजच्या प्रमुख मागण्या ज्या आहेत, निर्वाह भत्ता जेव्हा ही योजना दिव्यांगांच्या मागणीवरून चालू केली होती, ती सुरुवातीला प्रत्येक अतितीव्र दिव्यांगांना 1000 रुपये महिन्याला मानधन दिलं जात होतं. तर त्याच्यामध्ये पुणे जिल्हा परिषदेच्या प्रशासनाने मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार करून 1000 रुपये निरावा भत्ताचा 500 रुपये महिन्याला चालू केला आणि त्याच्यातली राहिलेली रक्कम दिव्यांगांच्या हक्काची रक्कम औंध येथे एका इमारतीच्या उभा करण्यासाठी बांधकामासाठी वापरली गेली. हे शासनाने आमच्यावरती केलेला एक अन्याय आहे, त्याच्या निषेधार्थ आणि त्याला पूर्ण आमचा विरोध आहे. कारण का तो पैसा जर आमच्या दिव्यांगांना भेटला तर आमचा दिव्यांग पुन्हा तो पुनर्वसन होऊ शकतो. त्याच्यामुळे अतितीव्रांना निरावा भत्ता हे 1000 रुपये महिन्याला मानधन मिळावं. तसेच जे बेघर भूमिहीन दिव्यांग आहेत ज्यांना शासनाकडून जागाही नाही, मोदी सरकार एकीकडे म्हणतंय की बेघरांना घर दिलं जाईल, परंतु आमचा दिव्यांग हा आज रस्त्यावर आहे, त्याला स्वतः राहण्यासाठी कुठल्याही घराची किंवा निवाऱ्याची व्यवस्था नाही. तर शासनाने जे गायरान जागा आहे तिथं किमान व्यवसायासाठी आणि राहण्यासाठी किमान शासनाने दिव्यांगांना एक गुंठा जागा द्यावी आणि जो पंचायत समितीचा 5% निधी आहे किंवा ग्रामपंचायतीचा त्याच्यावरती 2.5% 2.5% दिव्यांगांची दिशाभूल करून 5% निधी हा 2.5% 2.5% राखून ठेवला जातो. पण तसं न करता 5% संपूर्ण निधी हा दिव्यांगांवरतीच खर्च करायचा आहे. आणि ज्या दिव्यांगांच्या शाळेचे कर्मचारी शाळेवरती उपस्थित असायला हवेत ते आवर्जून तिथं न राहता इथं जिल्हा परिषदेमध्ये येऊन उपस्थित राहतात. तर इथल्या प्रशासनाने त्यांना इथं कार्यमुक्त करून त्यांच्या शाळेवरती ठेवावं, कारण का त्या शाळेचं नुकसान होतं. आज अशा आमच्या प्रमुख मागण्या आहे. जर शासनाने दखल नाही घेतली तर आमच्या आंदोलनाचं स्वरूप हे तीव्र असल्याचं शासनाला आमचा इशारा आहे.
आज आमच्या प्रमुख मागण्या अशा होत्या की वारंवार आम्ही पत्रव्यवहार केलेला असून सुद्धा कोणत्याही शासनाने दखल न घेतल्यामुळे आज आम्हाला दिव्यांग बांधवांना रस्त्यावर उतरायची वेळ आलेली. प्रमुख मागणी आमची अशी होती की आमचं हक्काचे 5% मधले ते 1000 रुपये आम्हाला महिन्याला वर मिळायचे, ते न मिळता त्यांनी दुसरीकडे कुठेतरी वळवलेलं आहे. त्याच्यामुळे आमच्या अपंगांवर उपासमारीची वेळ आलेली आहे. आणि दुसरा मुद्दा असा आहे, घरकुल मंजूर आहेत पण गायरांना जागा देत नसल्यामुळे किंवा त्यांना जागा नसल्यामुळे, दिव्यांग लोकांना जागा नसल्यामुळे ते घरकुल बांधू शकत नाहीत. तरी शासनाने त्याची तरतूद करून त्यांचे घर मंजूर आहेत, त्यांना लवकरात लवकर शासनाने जागा उपलब्ध करून त्यांना घर बांधण्यासाठी परवानगी द्यावी, ही आमची दुसरी मागणी होती. आणि तिसरी मागणी सगळ्यात महत्त्वाची म्हणजे जे शासन दिव्यांगांच्या नावाखाली त्यांनी खोटी प्रमाणपत्र काढून लाभ घेतलेला आहे शासनामध्ये, त्यांच्या कठोरात कठोर कारवाई करून त्यांनी लवकरात लवकर त्यांची हकालपट्टी करण्यात यावी, नाहीतर ह्याच्या पुढे तीव्र आंदोलन घेतलं जाईल.
व्यवसायासाठी प्रत्येक ग्रामपंचायतीने जे गाळे आहेत ते दिव्यांगांना द्यावे. ग्रामपंचायत दुसऱ्या तिसऱ्या मजल्यावर आहे, त्या खाल्ल्या मजल्यावर असावा. आणि संजय गांधीचे जे कार्यालय आहेत ती तहसील कार्यालयात ती वर आहेत, ती खाली तळमजल्यावर असावा. दिव्यांगांना तिथं हे नाही जाण्यासाठी काही सोय. आणि प्रत्येक तहसील कार्यालयात शौचालय नाही, पाण्याची व्यवस्था नाही, दिव्यांग लांबून येतो, त्याचे खूप दैनिक अवस्था होती. अपंगांना घरकुलाची जे 1,20,000 रुपये देतात त्याच्यात ते काही घरकुल होत नाही, त्याच्यात बी वाढ करावा. आणि अपंग जे ज्यांना चालता येत नाही, बोलता येत नाही, दिसत नाही, मतिमंद आहेत, जी घरात आहे त्यांच्यासाठी सौर ऊर्जाचं पाणी तापवण्यासाठी प्रत्येक दिव्यांगाला घरी बसवायला मिळावी.